देशातील सात प्रमुख शहरांमधील घरांच्या किमतींमध्ये एकवीस टक्क्यांना वाढ झालेली आहे. वाढत्या किमतीमुळे घरांच्या विक्रीत घट झाली असून देशातील सात प्रमुख शहरांमधील विक्री ही अतिशय खाली घसरलेली आहे. I T क्षेत्र नव्यानं भरारी घेण्याच्या तयारीत आहे. I T कंपन्यांमध्ये नव्या वर्षात मोठ्या प्रमाणात नोकर भरती होणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. नोकर भरतीचा फोकस हा ए आय आणि डेटा विश्लेषण या नव्या तंत्रज्ञानावर राहणार आहे. विद्यापीठ आणि महाविद्यालयातील सहाय्यक प्राध्यापक पदाच्या पात्रतेसाठी घेतली जाणारी राजपात्रता परीक्षा चार मे रोजी आयोजित केली जाणार आहे. तर ही परीक्षा ऑफलाईन पद्धतीनंच होणार आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या लालपरीचा प्रवास जो आहे हा आता महागणार आहे. प्रवास भाडं आता पंधरा टक्क्यांना वाढणार आहे. तिकीट दरात वाढ करण्याच्या महामंडळानं दिलेल्या प्रस्तावावर राज्य परिवहन प्राधिकरण सकारात्मक आहे. त्यामुळे लाल परीच्या प्रवाशांना नववर्षात वाढीव दरानं प्रवास करावा लागेल. बळीराजाला नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच खतांच्या किमती वाढीची भेट मिळणार आहे. नवीन वर्षात खताचे पन्नास किलोचं पोतं किमान दोनशे पंचावन्न रुपयांनी महागणार आहे आणि ऐन ऊस लावणीच्या तसंच भरणीच्या हंगामामध्ये खतांच्या दरवाढीची कुऱ्हाड कोसळल्यामुळे आता शेतकरी चिंतेत सापडलाय. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचा डिसेंबर मधील मानधन आणि प्रोत्साहन भत्ता मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला. यासाठी राज्य सरकारनं मानधन आणि प्रोत्साहन भत्त्यापोटी सोळा हजार तीनशे त्रेचाळीस कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिलाय. एक जानेवारी पासून देशातील अनेक नियमांमध्ये महत्वाचे बदल होणार आहेत. यात एलपीजीच्या किमतींपासून ते ईपीएफओ पर्यंत वेगवेगळ्या नियमांचा समावेश असणार आहे. मुंबई विमानतळ ते नवी मुंबई विमानतळ मेट्रोनं जोडणार असल्याची माहिती सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी दिली आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली या शहरातील मेट्रो थेट जोडली जाणार आहे. वडाळा ते कासारवडवली मेट्रो चार, कासारवडवली ते गायमुख मेट्रो चार अ आणि स्वामी समर्थनगर ते विक्रोळी मेट्रो सहा या मार्गिकांसाठी सत्तावन्न गाड्यांच्या खरेदीसाठी काढलेल्या निविदा अखेर दहा महिन्यांनी खुल्या केल्या. यामध्ये रस्ते आणि वाहतूक क्षेत्रातील लार्सन अँड टुब्रो या कंपन्यांनी आता मेट्रो डबे निर्मितीच्या क्षेत्रात उतरण्याची निविदा सुद्धा भरलेली आहे. बेस्टच्या सुरक्षित प्रवासासाठी आता ड्रायव्हरवर देखील सीसीटीव्हीची नजर असणार आहे. यासाठी बेस्टच्या स्वमालकीच्या आणि भाडेतत्वावरील सर्वच गाड्यांमध्ये केबिनमध्ये सीसीटीव्ही बसवण्यात येणार असून त्याचा कंट्रोल प्रशासन आणि यंत्रणांकडे राहणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.